Hello friends, welcome to the channel. आज आपण बघणार आहोत मराठी कोडी. त्यातील पहिलं कोडं आहे, दोन देखणी मुले रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काहीच उपयोग. आणि या कोड्याचं उत्तर आहे शूज किंवा चप्पल. लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही, ओळखा पाहू मी कोण? आणि याचं उत्तर आहे दोरी. मी एक पाहुणा काही दिवसांचा, कधी आशेचा कधी निराशेचा, नेमाने माझे रूप बदलतो, जाताना नवीन आशा देऊन जातो, तुम्ही मला आनंदाने निरोप देता, ओळखा बरं याचं उत्तर. आणि याचं उत्तर आहे नवीन वर्ष. पुढील कोड आहे, लाल आहे पण रंग नाही, कृष्ण आहे पण देव नाही, आड आहे पण पाणी नाही, वाणी आहे पण दुकान नाही. ओळखा बघू याचं उत्तर. याचं उत्तर आहे लालकृष्ण अडवाणी. हिरव्या राणी पानोपानीमध्ये कोण बसलाय राजा का राणी, काटेदार अंग डोक्यावर तुरा, हळूच जरा सांभाळून धरा, हिरवं पिवळं ठिपक्यांचं रूप, याचा रस तुम्हाला फार आवडतो. याचं उत्तर आहे अननस. एका हिरव्या घराच्या आत एक पांढरे घर आहे, पांढऱ्या घराच्या आत लाल घर आहे आणि लाल घराच्या आत बरीच लहान मुले आहेत. ओळखा पाहू मी कोण? सर्वांचं आवडतं कलिंगड. पुढचा कोडा आहे, 3 जण वाढायला आणि 12 जण जेवायला. याचं उत्तर तर फारच सोपं आहे आणि याचं उत्तर आहे घड्याळ. आपलं पुढचं कोडं आहे, सूप भरला आणि त्यात 1 रुपया. आणि या कोड्याचं उत्तर आहे चंद्र आणि चांदण्या.